हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील ग्रामीण रुग्णालयाचा गलथान कारभारामुळे रुग्णाची हेळसांड होते. येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लोणीकर हे सतत रजेवर असतात. यामुळे रुग्णालयात कोणत्याही कर्मचाऱ्यावर वचक राहिलेली नाही. विशेष म्हणजे रुग्णालयात एखादा किरकोळ रुग्ण आला तरी त्याच्यावर उपचार न करता रुग्णांना नांदेड किंवा हिंगोली येथे उपचारासाठी घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात येतो. या हलगर्जीपणामुळे नेहमीच नागरिकांमध्ये रोष होतोय. तसेच रुग्णालयात कोणतीही स्वच्छता राहत नाही. लाईनचे बोर्ड पण खुले आहेत, यामुळे मोठी घटना घडू शकते. रुग्णालयात डॉक्टर कर्मचारी सुद्धा हजर राहत नाही. या गलथान कारभारामुळे नागरिकात तीव्र संताप व्यक्त होतोय. या सर्व बाबींकडे लोकप्रतिनिधी वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी होते.
उलट्या.
डॉक्टर यायले का तुम्हाला वेळेवर पाहायला?
हो, ते सिस्टर आले, डॉक्टर इकडे नाही आले.
आले की नाही तुम्हाला डॉक्टर पाहायला?
असं का?
केव्हापासून नाही आले?
क कधीपासून नाही आले डॉक्टर?
आजच तर आलो आम्ही.
असं का?
किती वाजता आले तुम्ही सकाळी?
किती वाजता आले तुम्ही?
आम्ही पहाटे दहालाच आलो.
दहाला आले.
डॉक्टर आले नाही पाहायला?
डॉक्टर दहा वाजल्यापासून आले नाही तुमच्याकडे?
इकडं नाही आले.
तुमच्याकडे आलेच नाही.
नाही आल्यावर सिस्टर आली.
फक्त पेशंटला तुमच्या कोणं तपासलं? सिस्टर आली.
हो.
असं का? म्हणजे सलाय सलाईन वगैरे लावलं का?
लावलं होतं.
असं किती सलाईन लावलेली आहेत?
इंजेक्शन दिलं, एकच लावलं.
एकच लावलं सकाळपासून.
हो, इंजेक्शन दिलं होतं.
असं का?
और दवाखाना अच्छा है बोल के आए हम. एक औरत, एक डॉक्टर नहीं, नहीं आ रही, एक नर्स नहीं आ रही और डॉक्टर साहब नहीं आ रहे. सवेरे सात बजे से अभी तक बच्ची को देखे नहीं. अब सीजर बोल के सरकारी में लेके जाओ बोले. हम गरीब लोगों ने क्या करना? दर्दा पूरे आ रही थे, दर्दा ले रही बच्ची, एक डॉक्टर नहीं सामने नहीं है, डिलीवरी कैसी होंगी?
Narayan Kale, seven star news, Kalamnuri.